वळूया इतर बातमीकडे. बातमी आहे Brijbhushan Singh यांच्या संदर्भात. वडिलांचं तिकीट कापलंय, मुलाला संधी दिली गेली आहे. Brijbhushan Singh यांचं तिकीट कापलं गेलंय. कैसरगंजमधून Karan Bhushan Singh यांना उमेदवारी दिली गेली आहे. कैसरगंजमधून Brijbhushan Singh यांचं उमेदवारी तिकीट कापत त्यांच्या मुलाला या ठिकाणी संधी दिली गेली आहे. Brijbhushan Singh यांच्यावर काही आरोप होते, त्यांच्या अडचणी त्यामुळे वाढल्या होत्या. त्यामुळे आता कैसरगंजमधून त्यांची उमेदवारी ही नाकारलेली आहे. त्यांच्या जागेवर त्यांच्या मुलाला करण सिंग यांना उमेदवारी दिली गेली आहे. कुस्तीपटूंनी काही आरोप हे Brijbhushan Singh यांच्यावर केले होते, त्याचा परिणाम हा जाणवतोय. Brijbhushan Singh यांचं तिकीट कापलं गेलंय.